Hindu पंचांगानुसार वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला परशुराम जयंती साजरी केली जाते. भगवान परशुराम हे भगवान विष्णूंचे सहावे अवतार मानले जातात. यावर्षी परशुराम जयंती एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्यांचा जन्म प्रदोष काळात झाला होता आणि या दिवशी त्यांची पूजा केल्याने आत्मबलात वाढ होते अशी मान्यता आहे. परशुराम जयंती हा अक्षय तृतीया या सणासोबतच साजरा होतो, ज्यामुळे या दिवसाचे धार्मिक महत्त्व अधिकच वाढते. भगवान परशुराम हे भगवान विष्णूंचे सहावे अवतार होते. त्यांचा जन्म सतयुग आणि त्रेतायुगाच्या संधिकाळात झाला. परशुराम यांचा जन्म ऋषी जमदग्नी आणि त्यांच्या पत्नी रेणुका यांच्या पोटी झाला. परशुराम हे ब्राह्मण असूनही त्यांच्याकडे क्षत्रियांचे गुण होते आणि म्हणून त्यांना ब्रह्मक्षत्रिय असंही म्हणतात. त्यांचे नाव परशुराम असे का पडले यामागे एक कथा आहे. परशुरामाचा अर्थ राम, ज्याच्याकडे परशु कुऱ्हाड आहे. परशुराम हे भगवान शिवांचे परमभक्त होते आणि त्यांनी भगवान शिवांकडून ही परशु म्हणजेच कुऱ्हाड प्राप्त केली होती, जी त्यांच्या शौर्याचे आणि धर्मरक्षणाचे प्रतीक बनले. परशुराम यांचे जीवन अनेक पौराणिक कथांनी भरलेलं आहे. त्यांना चिरंजीवी म्हणजेच अमर मानले जाते. असे मानले जाते की ते आजही पृथ्वीवर कुठेतरी उपस्थित आहेत. हिंदू शास्त्रानुसार परशुराम हे आठ चिरंजीवींपैकी एक आहेत, जे कलियुगाच्या शेवटी भगवान विष्णूंच्या दहाव्या अवताराला म्हणजेच कल्की अवताराला मार्गदर्शन करतील. परशुराम यांनी आपल्या जीवनात अनेक दुष्ट आणि अधर्मी शक्तींचा नाश केला, विशेषतः त्या क्षत्रिय राजांचा ज्यांनी आपल्या सत्तेचा गैरवापर करून सामान्य लोकांवर अत्याचार केले. पौराणिक कथानुसार भगवान विष्णूंनी परशुराम अवतार घेण्यामागे एक विशेष कारण होते. त्या काळात पृथ्वीवर क्षत्रिय राजांनी आपल्या सत्तेचा दुरुपयोग सुरू केला होता. त्यांनी सामान्य लोकांवर अत्याचार केले, ऋषीमुनींच्या आश्रमांना नष्ट केले, धर्माचे पालन करणे सोडून दिले होते. विशेषतः राजा कार्तवीर्य अर्जुन, ज्याला सहस्रबाहू अर्जुन असंही म्हणतात, त्याने अनेक अत्याचार केले. त्यांनी ऋषी जमदग्नी यांच्या आश्रमातून कामधेनू गाय चोरली आणि त्यांच्या आश्रमाला आग लावली. या अत्याचारांमुळे पृथ्वीमाता व्याकुळ झाली आणि तिने भगवान विष्णूंकडे मदतीसाठी प्रार्थना केली. पृथ्वीवरील अधर्माचा नाश करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान विष्णूंनी परशुरामाच्या रूपात अवतार घेतला. परशुराम यांनी क्षत्रिय राजांचा एकवीस वेळा नाश केला, ज्यामुळे पृथ्वीवरील अधर्मी शक्तींचा अंत झाला. परशुराम यांनी केवळ दुष्टांचा नाश केला नाही, तर त्यांनी धर्म आणि सत्याच्या मार्गावर चालण्याचा संदेश दिला. त्यांनी आपल्या जीवनातून दाखवून दिलं की सत्य आणि न्यायासाठी लढणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, मग तो ब्राह्मण असो वा क्षत्रिय. परशुराम जयंतीच्या मागे अनेक पौराणिक कथा आहेत, ज्या त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना दर्शवतात. एका कथेनुसार परशुराम यांनी भगवान गणेशावर हल्ला केला होता. जेव्हा परशुराम भगवान शिवांना भेटण्यासाठी गेले होते, तेव्हा गणेशांना त्यांना अडवले आणि यामुळे संतापलेल्या परशुराम यांनी गणेशावर हल्ला केला. यावेळी गणेशाचा एक दात तुटला, यामुळे गणेशाला एकदंत असे नाव पडले. आणि ही कथा परशुराम यांच्या आक्रमक स्वभाव आणि त्यांच्या भगवान शिवांवरील भक्तीची झलक दाखवते.
दुसऱ्या एका प्रसिद्ध कथेनुसार परशुराम यांनी आपल्या वडिलांच्या आज्ञेनुसार आई रेणुकेचा वध केला होता. ऋषी जमदग्नी यांनी रेणुकेला एकदा तिच्या विचारांमुळे दोषी ठरवले आणि तिला मारण्याची आज्ञा दिली. परशुराम यांनी आपल्या वडिलांच्या आज्ञेचं पालन केलं, परंतु नंतर त्यांनी आपल्या वडिलांकडून वरदान मागितलं की त्यांच्या आईला आणि भावांना पुन्हा जिवंत करावे. ही कथा परशुराम यांच्या पितृभक्तीचे आणि त्यांच्या आज्ञापालनाचं उदाहरण देतं. रामायणात परशुराम यांचा उल्लेख आहे. जेव्हा भगवान रामाने सीतेच्या स्वयंवरात भगवान शिवांचे धनुष्य तोडले तेव्हा परशुराम तिथे आले आणि त्यांनी रामाला आव्हान दिलं. परंतु जेव्हा त्यांना समजले की राम हा भगवान विष्णूंचाच अवतार आहे तेव्हा त्यांनी रामाला मान दिला आणि आपली शक्ती त्यांना सुपूर्द केली. ही कथा परशुराम आणि राम यांच्यातील संबंध दर्शवते, जे दोघेही भगवान विष्णूंचे अवतार होते. महाभारतातही परशुराम यांचा महत्त्वाचा सहभाग आहे. त्यांनी पर भीष्म, द्रोण आणि कर्ण यांना शस्त्रविद्या शिकवली होती. परंतु जेव्हा त्यांना समजले की कर्णाने खोटे बोलून त्यांच्याकडून शिक्षण घेतले तेव्हा त्यांनी कर्णाला शाप दिला की तो युद्धात त्यांनी शिकलेली विद्या विसरेल. हा शाप कर्णाच्या मृत्यूचे एक कारण बनला आहे.